mrunmayee deshpande सहा जणांसोबत असं हा व्हिडिओचा टायटल बघूनच आपल्याला प्रश्न पडला, हे कोण आहेत? तर हे आहेत राहुल पेठे, पुष्कराज चिरगुटकर, सुब्रता जोशी, सिद्धार्थ मेमन, हरीश दुधाडे आणि करण परब. हे सहा जण हे एकत्र काय करत आहेत, चला तर जाणून घेऊया. पण त्या अगोदर नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रदर्शित झाला. या व्हिडिओच्या दिसणाऱ्या एका खास दरवाजाने सर्वांचे लक्ष वेधले. या दरवाजाचे एक दार निळे तर दुसरे लाल रंगाचे असून या दृश्याचे मनाचे श्लोक हा चित्रपट मानवी मनाच्या खोल गुंतागुंतीच्या भावनांचा शोध घेतो हे स्पष्ट होते. अनेकदा चित्रपटात नायिकेसोबत एक किंवा दोन नायक पाहायला मिळतात, मात्र या चित्रपटात देशपांडेंसोबत म्हणजे मृण्मयी देशपांडेंसोबत सहा नायक दिसणार आहेत. या व्हिडिओवरून वाटून असं वाटतं की अभिनेते नायक इतके नायक का, याचा उलगडा लवकरच होणार आहे. गणराज स्टुडिओज, संजय दावरा आणि नितीश वैद्य, सॉरी माफ करा नितीन वैद्य हे तिघेही नावाजलेले निर्माते या निमित्ताने एकत्र आले असून त्यांनी आजवर अनेक दर्जेदार आणि वेगळ्या धाटणीचे चित्रपट प्रेक्षकांसमोर सादर केले. तर या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन अभिनेत्री दिग्दर्शिका mrunmayee deshpande यांनी केले आहे. मृण्मयीचे या अगोदरही मन फकीरे या चित्रपटातून लेखन आणि दिग्दर्शन केलं आहे. हा चित्रपट लवकरच आपल्यासाठी उपस्थित होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल आणि ही माहिती आवडली असेल आणि तर एक लाईक नक्की बनतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत पाहत रहा.